Shri Swami Samarth. मार्गशीर्ष महिना अत्यंत शुभ आणि पवित्र महिना 2 डिसेंबर म्हणजे सोमवारपासून सुरू होतोय. या महिन्यामध्ये सगळ्यात पहिलं खंडोबाचं नवरात्र असतं. चंपाषष्ठी आणि मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत बऱ्याचशा महिला यासोबतच पुरुष मंडळीसुद्धा करत असतात. पण जे गुरुवारचं महालक्ष्मीचं आपण व्रत करतो ते सगळ्यांनाच व्रत करणे, उपवास करणे हे शक्य नसतं. पण मग अशात आपण काय करू शकतो की हा मार्गशीर्ष संपूर्ण महिना अतिशय शुभ असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. यासोबतच काही चुका आपल्या हातून होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार असतात तेव्हा केस धुतले तर चालतात का, फरशी पुसावी का, कुठले नियम पाळायचं, कुठल्या गोष्टींचं आपण पालन केलं गेलं पाहिजे, कुठल्या चुका टाळायच्या, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा. बघा, काही कारणामुळे सगळ्यांनाच सेवा करणं जमतंच असं नाही. काही महिलांचे बाळ लहान असतं किंवा काही पुरुष मंडळीसुद्धा असतात की ज्यांना उपवास करायची इच्छा असते पण ते नाही करू शकत. मग आपण काय करू शकतो ते पाहूया. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळ्यांच्याच घरामध्ये वास करत असते. म्हणजे माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेला असतो आणि काही प्रमाणामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये ती आपल्या अवतीभोवती असते. आणि अशातच आपण एकतर व्रत करत नाहीये, उपवास करत नाहीये, पण मग काही चुका आपल्याकडून झाल्या तर त्याचा आपल्याला खूप त्रास होऊ शकतो. मग आपणच म्हणतो की मी एवढं करते तेवढं करते तरी पण अशी वेळ माझ्यावर का येते. म्हणून 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. तर सगळ्यांच पुरुष आणि स्त्री सगळ्यांनाच हे जे मी नियम सांगणार आहे सगळ्यांना सारखेच नियम आहेत की जेणेकरून सूक्ष्म स्वरूपामध्ये जी माता लक्ष्मी आपल्या अवतीभोवती आहे तिला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. उगाचच काही चुका करून तिला नाराज करायचं नाहीये, कारण त्या चुकांचे परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. दरवर्षी खूप महिला मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असतात. तुम्ही हे मार्गशीर्ष गुरुवार करा किंवा करू नका, हे काही नियम संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्हाला पाळायचा आहे. आपल्या संसारामध्ये, घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी, धनसंपत्ती सर्व काही अगदी भरभरून मिळण्यासाठी आपल्याला हा मार्गशीर्ष महिना जो आहे तो अत्यंत शुभ गोष्टी करून पाळायचा आहे. व्रत केलं तर अतिउत्तम, पण व्रत करणे नाही जमले तर या काही गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला दर गुरुवारी किंवा जमल्यास रोज तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवतांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. तर यामुळे सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे सकारात्मकतेने आपल्या दिवसाची सुरुवात होत असते, म्हणून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल किंवा किंचितशी चिमूटशी हळद तुम्ही नक्की टाका, कारण त्यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. मग तुम्ही जर व्रत करणार असाल, उपवास करणार असाल तर त्याचं तुम्हाला पूर्ण फळ मिळतं, किंवा नसेल तरी करणार तरी पण आपलं मन शुद्ध, शरीर शुद्ध असलं ना मग आपल्याला त्या दिवसाचा फायदा होत असतो. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातल्या सगळ्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही एकतर गंगाजल टाका किंवा गोमूत्र टाका किंवा चिमूटभर हळद टाका. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि बऱ्याच लोकांकडून हा नियम मोडला जातो, मांसाहार करू नका. जसं आपण श्रावण महिना पाळत असतो, चातुर्मास पाळत असतो, तर त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याला पण खूप महत्त्व आहे. ज्या महिला व्रत करणार आहे त्यांनी तर मांसाहार करायचं नाही, असं नाही की फक्त गुरुवारीच खायचं, संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये. यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे या महिन्यामध्ये आपल्याला जमेल तेवढी जास्त माता लक्ष्मी, भगवान विष्णूची सेवा करायची आहे. तुम्ही घरामध्ये सतत यूट्यूबवर स्तोत्र मंत्र काही ना काही लावा. बघा, त्या स्तोत्र मंत्राचा सुद्धा घरामध्ये जे विचित्र वागणारे लोक असतात त्यांच्या मनावर परिणाम व्हायला लागतो. भगवान विष्णूचा विष्णू सहस्रनाम, विष्णू नामावली, व्यंकटेश स्तोत्र, माता लक्ष्मीचं श्री सूक्त वगैरे, महालक्ष्मी अष्टक तुम्ही यूट्यूबवर लावा. कमी आवाजात मंद स्वरामध्ये तुम्ही ते चालू दे, त्याचा खूप चांगला परिणाम होतो. घरात सकारात्मक ऊर्जा येते. यानंतर घर स्वच्छ ठेवा. रोज तुम्हाला घराचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे, त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजा पण स्वच्छ असला पाहिजे, कारण माता लक्ष्मी ही नेहमी मुख्य दरवाजातूनच येत असते. गॅलरीमधून, खिडक्यामधून वगैरे ती कधीही येत नाही. मुख्य दरवाजातून येणारा व्यक्ती पण असतो. बघा, पाहुणे पण कधी खिडकीतून, गॅलरीतून येतात का? नाही ना. तर त्यामुळे मुख्य दरवाजा घराचा खूप महत्त्वाचा असतो. तिथून दुःख, संकट, सुख जे काही आहे ते सगळं आपल्या वाटेला येत असतं. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला हळद आणि कुंकवाने छान स्वस्तिक काढायचं आहे.
नंतर मुख्य दरवाजाला कमीत कमी गुरुवारी तरी आंब्याचं, झेंडूच्या 2 फुलं दारामध्ये ठेवा. जमलंच तर तोरण लावा. तोरण लावलं तर अतिउत्तम. दर गुरुवारी समजा तोरण करायला जमत नाहीये तर तुम्ही आंब्याचे 5 पानांचे डहाळे दाराला तिथे खोचून द्या आणि उंबरठ्यावर 2 झेंडूची फुले ठेवा. एवढं केलं तरी चालेल. संपूर्ण महिनाभर हे केलं तरीसुद्धा चालेल. आणि नाही जमत महिनाभर तर गुरुवारी तरी करा. यानंतर देवांनासुद्धा आपल्याला स्वच्छ आंघोळ घालायची आहे रोज. आणि त्यानंतर कमीत कमी गुरुवारी तरी तुम्हाला संपूर्ण दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवा तेवत राहील असा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा चालेल, पण संपूर्ण दिवसभर. कारण गुरुवारचा, त्यातला त्यात मार्गशीर्ष हा खूप शुभ दिवस असतो, म्हणून हे लक्षात ठेवा. यानंतर तुम्हाला बघा, दर गुरुवारी तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकता. श्रीयंत्राची सेवा सगळ्यात प्रभावी सेवा. श्रीयंत्र माता लक्ष्मीचं आसन आहे. तिला आपल्या घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी तिचं आसन जर आपण ठेवलं तर आपलं घर सोडून माता लक्ष्मी जाणार नाही. तुम्ही गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही कुंकुमार्चन करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, त्याच्यावर कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन म्हणजे कुंकू टाकायचं आहे, श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे किंवा साधं सरळ तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र म्हणा, तुमच्या कुलदेवीचं नाव घ्या, माता लक्ष्मीचा महालक्ष्मी नमः असं म्हणत तुम्ही 11 वेळा कुंकू टाकलं तरीसुद्धा चालेल, पण कुंकुमार्चन करा आणि तेच कुंकू तुम्हाला कपाळी लावायचं आहे. आणि घरातलं वातावरण आनंदी ठेवा. बघा, घरातल्या स्त्रीला, घरातल्या मुलींना जेव्हा काही वाईट अपशब्द बोलले जाते त्या घराची कधीही प्रगती होत नाही. तो माणूस घरातला कर्ता पुरुष कितीही कमावत असेल पण तो घरातल्या स्त्रियांची इज्जत ठेवत नसेल, त्यांना घाणेरडे शब्द बोलत असेल तर त्या घरातील लक्ष्मी जी आहे ती नाराज असते. म्हणजे जी महिला, स्त्री, सवाष्ण स्त्री तिथली नाराज असेल ना, तर मग त्या घराचं खरंच कधीच कल्याण होत नाही. आणि महिलांनी पण बघा, कारण एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण कसं आनंदी राहील हे सगळ्यांनी काळजी घ्यायची. एकट्यानेच काळजी घेऊन चालणार नाही. यानंतर महत्त्वाचं म्हणजे जसं मी सांगितलं, कटकटी, भांडण वगैरे, वादावादी या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत. यासोबतच खोटं बोलू नका, कोणाला फसवू नका, कोणाचा अपमान करू नका. या गोष्टी आपल्याला, आपण ज्या कोणाला फसवतो, कोणाला काहीतरी करतो ना चुकीचं, ते आपल्याला याच जन्मामध्ये भोगावे लागते.
म्हणून कधी पण कोणाची फसवणूक करू नका. आपल्याकडे जे आहे ना त्याच्यामध्ये आनंदी राहा, आपल्या कष्टाने कमवा, दुसऱ्याला फसवून ते वाढवू नका, त्याचा काहीही उपयोग होत नाही. आणि अशा शुभ महिन्यामध्ये शुभ दिवशी जर अशा गोष्टी केल्या तर 100% तुम्हाला त्याची अद्दल घडते. यानंतर अशा पवित्र महिन्यामध्ये कधीही कोणाकडे उसने पैसे मागू नका किंवा कोणालाही देऊ नका, कारण आपली पैसा ही आपली लक्ष्मी असते, ती असंच कोणाच्या हातात कधी पण तुम्ही देऊ नका. आणि संध्याकाळच्या वेळेस तर कधीच तुम्ही पैसे जे आहे ते उसने द्यायचे नाही. यानंतर दारामध्ये कधी पण लक्षात ठेवा, या मार्गशीर्ष शुभ दिवशी शुभ महिन्यामध्ये तर लक्षातच ठेवा, कुठलाही प्राणी आला, कुत्रा आला, गाय आली तर त्याला हुसकवून लावू नका, हिंसग्रस्त त्याच्याशी वागू नका. मुंग्या असतील तर मुंग्यांना मारू नका. यासोबतच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुमारिका सवाष्ण स्त्री जर तुमच्या घरामध्ये आली तर त्यांना असंच जाऊ देऊ नका. दूध द्या, फळ द्या, काहीतरी कमीत कमी हातामध्ये साखर तरी द्या, पण असंच त्यांना उपाशी म्हणजे काहीतरी न खाता पिता त्यांना घरातून जाऊ देऊ नका. हा तर आपण नेहमी म्हणत असतो अतिथी देवो भव, हा नियम नेहमीसाठीच पाळला गेला पाहिजे, पण अशा शुभ महिन्यात तर नक्कीच पाळला गेला पाहिजे. यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्गशीर्ष महिना, मी जसं सांगितलं माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळीकडे तिचा वास असतो, म्हणून घरामध्ये शक्यतो चप्पल वगैरे घालू नका आणि चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाहीयेत. तसेच सवाष्ण स्त्रियांनी शक्यतो या महिन्यामध्ये तुम्हाला हिरव्या बांगड्या, त्याच्यानंतर कपाळाला कुंकू या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लावायच्या आहेत. या महिन्यामध्ये दान करा, काही वस्तूंचं तुम्ही दान करा, गाई कुत्रं वगैरे मुंग्यांना तुम्ही अन्न द्या. तर या गोष्टी करून आपल्याला पुण्य कमावता येते. एका साईडला तुम्ही काही सेवा वगैरे करत नाहीये, तुम्हाला व्रत करता येत नाही, मग असे चांगले काम केले ना की 100% माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि या काळामध्ये बघा, गुरुवारच्या दिवशी गुरुवारी केस धुवायचे का, फरशी पुसायची का, तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला झाडू फरशी करायची नाहीये. झाडू फरशी तुम्ही या दिवशी गुरुवारच्या दिवशी करायची नाही आणि केस पण नाही धुवायचे. गुरुवारी शक्यतो कधीच केस धुतले जात नाही आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नाहीयेत. गुरुवारच्या दिवशी पूजा मांडणीची जागा आहे तिथे छान गोमूत्र शिंपडा, हाताने ती जागा थोडी स्वच्छ करून तुम्ही थोडं ओल्या कापडाने पुसून घ्या, तेवढं चालेल, ठीक आहे. पण बाकी अगदी साफसफाई आपण जे म्हणतो ते अमावस्येला करायचे.
मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार असतात त्या दिवशी अजिबात अशी साफसफाई करू नका, नाहीतर घरातली माता लक्ष्मी जी आहे ती निघून जाते आणि अलक्ष्मी वास करते. म्हणून बघा, आदल्या दिवशीच मग तुम्ही बुधवारी सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घ्या की जेणेकरून दुसरा दिवस गुरुवार आहे तो आपल्या घरामध्ये स्वच्छता राहील, असं तुम्ही करू शकता. हे जे मी तुम्हाला नियम सांगितले तेवढे तुम्ही नियम पाळण्याचा प्रयत्न करा. खूप महत्त्वाचा आणि पवित्र असा मार्गशीर्ष महिना आहे, त्याच्यामुळे आपल्याला आपल्या लक्ष्मीची जी काही सेवा करता येईल ती आवर्जून करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.